स्वामी समर्थ. माझं नाव Shyam Rakhonde आणि पूर्णा आणि ज्ञानगंगा हे नदी उगम आहे, म्हणजे संगम आहे इथं. आणि त्या ठिकाणी हे मंदिरात शं-, शंभू महादेवाचं, ठीक आहे. आणि निमगापासून दोन ते तीन किलोमीटर अंतर आहे गाव आहे, म्हणजे संगम आहे.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
तर तिथं तुम्ही येऊ शकता दर्शन करण्यासाठी. आता पूर्णाचे दर्शन घेऊ आपण आणि ज्ञानगंगाचं दर्शन घेऊया आपण. आणि शंभू महादेवाचं बी सुद्धा इथं मंदिर आहे, त्याचे आपण दर्शन घेऊया. चला तर जाऊया खटखट.
सगळे बनवतात बघा इथं. हे घर आहेत, जेवण वगैरे इथं बनवतात. ठीक आहे. हे आरत वगैरे इथं आहे. झाडं वगैरे हे बघा, झाडं वगैरे दिसतात मला एकदम बढिया. बघा हे झाडं दिसतात मला, बघा झाडं झुडूप आहेत बघा इथं. ठीक आहे. इथं पूजापाती वगैरे होते. ठीक आहे. इकडून ज्ञानगंगा आणि इकडून पूर्ण नदी, दोन दोन नद्याचा संगम आहे इथं बघायचं दिसते तुम्हाला. इकडून पूर्ण आणि इकडून ज्ञानगंगा, दोन नद्या मधामध्ये संगम आहे. बघा इथं दाखवतो तुम्हाला मी.
झेंडा वगैरे इथं मंदिर
बघा तुम्हाला दाखवतो आश्रम असा दिसतोय मला याच्यामध्ये स्त्रीमध्ये
बघा, शंकर महादेवाची पिंड आहे. आतमधून तुम्हाला दाखवतो बघा इथं. बघा हे बघा पिंड, हे झाडात बघा इथं हे झाड आणि हे, हे झाड बघा, हे झाड आहेत बघा.
हनुमान बसलेले आहेत बघा इथं. बघा हनुमान बसलेले आहेत इथं. बघा ठीक आहे. पुन्हा एकदा बघा इथं पूर्ण परिसर, इथे छोटंसं मंदिर आहे आणि तुम्हाला दाखवतो तुम्हाला इथं वातावरण इकडं जो आहे ना, झाड वगैरे आहे, झाड इथं मंदिर तुम्हाला वातावरण दाखवतो. आणि ते झाडं बी बघूया बघा इथं. संगमेश्वर पिंड तुम्हाला दाखवतो भोलेबाबाची बघा. आणि साईडला विठोबा रुक्माई आहे, संगमेश्वर विठ्ठल मंदिरातले पिंड आहे शंभू महादेवाची. आणि साईडला विठोबा रुक्माई बसलेले आहे बघा, ते दाखवतो तुम्हाला. दिसतो मला हे ज्ञानगंगा नदी आहे, ज्ञानगंगा नदी आहे. ठीक आहे. हे कळस आणि हे मंदिर आहे इथं बघा. ठीक आहे. बघा इथे होम आहे.